नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यास सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या बाजारभावात दिसत आहेत प्रचंड तेजीचे संकेत. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार देशांतर्गत बाजारामध्ये आता सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या बाजारभावात दिसत आहेत या ठिकाणी प्रचंड तेजीचे संकेत. पण असं काय घडलंय की ज्यामुळे सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात दिसत आहेत या ठिकाणी प्रचंड तेजीचे संकेत? या संकेतांचा मतीत अर्थ काय आहे? काय खरंच इथून पुढे आता सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे प्रचंड तेजी? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची जाणून घेऊयात आता अचूक उत्तरे. याच्यासाठी आपल्या सर्वांना मनापासून एकच कळकळीची विनंती करतो की आता आपण सर्वांनी यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत जरूर हा व्हिडिओ पोहोचवा. त्याच्यासाठी या व्हिडिओला त्या ठिकाणी शेअर करा. जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी मनापासून कळकळीची विनंती करतो की जरूर आपण सर्वजण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता.
ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात सध्याच्या कंडिशनला दिसत आहेत या ठिकाणी प्रचंड तेजीचे संकेत. मग देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला असं काय घडताना सध्या दिसत आहे की ज्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात इथून प्रचंड तेजी येईल याची शाश्वती आपल्याला वाटत आहे. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे तर ही सोयाबीनची दर पातळी सध्या 3900 ते 42 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जसं जसं सोयाबीनमधील मॉइश्चर हे कमी होत चालले तसा तसा सोयाबीनला या ठिकाणी बाजारभावामध्ये आधार मिळताना दिसत आहे. पण इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावात जरी त्या 2 ते 3 आठवड्यात प्रचंड तेजी आली आणि जर सोयाबीनचा बाजारभाव हा 4500 पार झाला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्यामागचं कारण काय ते प्रथम समजून घ्या. तर बघा मित्रांनो, जर आपण सर्वांनी विचार केला तर 15 नोव्हेंबर नंतर महाराष्ट्र, त्यासोबत राजस्थान, तेलंगणा, कर्नाटक, गुजरात आणि उत्तर प्रदेश या सर्व राज्यांमध्ये आपल्याला हमी भावावरती सरकारची सोयाबीन खरेदी सुरू होताना दिसणार आहे. 15 नोव्हेंबर नंतर या राज्यांमध्ये जर सरकारची हमी भावावरती सोयाबीन खरेदी सुरू झाली तर याच्यामुळे सोयाबीनला मागणी प्राप्त होईल आणि याच्यामुळे मागणी व पुरवठ्यात तफावत निर्माण होईल. हे एक महत्त्वाचं कारण असणार आहे की ज्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात 15 तारखेनंतर प्रचंड तेजी येईल. दुसरं कारण जर बघितलं तर व्यापारी सोयाबीनचा स्टॉक करण्यासाठी उत्साहित आहेत, त्याच्यामुळं त्यांची सोयाबीन खरेदी वाढली आहे आणि इथून पुढे प्रचंड वाढणार आहे. यांचं थेट कॉम्पिटिशन असणारे सरकारच्या हमीभाव खरेदीसोबत, याच्यामुळे सुद्धा सोयाबीनची खरेदी प्रचंड वाढणार आहे, ज्यामुळं बाजारभावात तुम्हाला तुफान तेजी दिसणार आहे. त्याचबरोबर ज्या ऑइल मिल असतात किंवा जिथं सोयाबीन क्रश केले जाते, सोयाबीन आणि सोयातेल वेगळं केलं जाते, तर यांच्याकडे जुना स्टॉक नाही आहे, जे काही ते नवीन याच्यावरती डिपेंड आहे आणि त्यामुळे त्यांनाही प्रचंड प्रमाणात खरेदी करावी लागणार आहे. याच्यामुळे सुद्धा बाजारभाव प्रचंड वाढणार. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोयाबीनचं उत्पादन 20% घटण्याची शक्यता हा सुद्धा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे. जर या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप या ठिकाणी तयार होत आहे. हा गॅप इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्राप्त करून देणार.
आणि याच्यामुळं सोयाबीनचा बाजारभाव हा इथून पुढे 100% आपल्याला 15 डिसेंबरपर्यंत 4,500ला गवसणी घालताना दिसणार आहे. अशा परिस्थितीत आपण सोयाबीनची विक्री कधी करायची, तर माझा तुम्हाला सल्ला आहे, जर खुल्या बाजारातच सोयाबीनची विक्री करायची असेल आणि हमीभावावर खरेदी करण्यासाठी तितकासा आपल्याला वेळ नसेल तर आपण 4500च्या दरावर सोयाबीनची विक्री करणं आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकते. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचे बाजारभाव हे कसे राहतील याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.